रॉयल प्लाझा खोपोली येथील रहिवाशांनी घेतला पालखीचा मान. सर्व वारकरी भाविक भक्तांना आता आळंदीच्या कार्तिकी एकादशीची आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याची ओढ लागली आहे. दरवर्षी लाखो वारकरी भाविक हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवत असतात. यावर्षी येत्या 23 नोव्हेंबरपासून माऊलींचा संजीवन समाधी सोहळा सुरू होत आहे. रायगड कोकणातून मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी पायी दिंडीला जात असतात. पाली, सुधागड, गप्पी पंचक्रोशी येथून वारकरी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरणी लीन होण्यासाठी निघाले असताना ती पालखी उतरण्याचा मान खोपोली येथील रॉयल प्लाझा सोसायटी येथील रहिवाशांनी उतरून दर्शनाचा लाभ घेतला. वर्षानुवर्ष वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी रॉयल प्लाझा येथील रहिवाशी घेत असतात.
आम्ही पाली सुधागडमधून गप्पी पंचक्रोशीमधून 20 तारखेला निघालो आणि पायी पायी दरमजल करत आज खोपोलीला दुसरा दिवस आहे आणि दुसरा दिवस या सगळे रॉयल प्लाझा इथे मोठा सन्मान आमचा दरवर्षी करण्यात येतो. यावर्षी न भूतो न भविष्यती सगळी अशी मंडळी आज आम्हाला इथे प्रसन्नपणे एक वेगळ्या वातावरणामध्ये आम्हाला सगळे सहकार्य करतात. त्याबद्दल आम्ही रॉयल प्लाझा या सोसायटीचे आभार व्यक्त करून आमचा पुढचा प्रवास आता खोपोलीला आहे शंकराच्या मंदिरात आणि जवळजवळ 25 तारखेला आम्ही आळंदीपर्यंत असं पोचणार आहोत. आमच्या गावचे संतोष सावंत हे त्यांच्यामुळे आम्हाला यांची या सर्वांची भेट झाली. त्याबद्दल आम्ही प्रथम संतोष सावंत आणि या सगळ्या रॉयल प्लाझा मंडळीचे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत आणि अशीच सेवा आम्हाला द्याल अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.